नाही नाही, हा बोट.
पुढे करू.
एक मिनिट.
सर, बाकीचे मोबाईल आहेत ना सगळ्यांचे आहेत ना? लाईव्ह घ्या ना. शासन आपली दखल घेत आहे का नाही ते तर आपल्याला कळेल का नाही? तुम्ही म्हणजे एक लाख चौतीस हजार लोकांचे प्रतिनिधित्व आहे. तुम्ही नाही दाखवणार कोणाला.
एक मिनिट. माझं तुमचं काम आहे. हम्म, तेच.
सर, तुमच्याकडे नाही का मोबाईल? व्हॉट्सअप, फेसबुक लाईव्ह जे असेल ते म्हणजे लाईव्ह घ्या डायरेक्ट.
सिस्टर, याचे सेल काढून परत वन वन नाईन ठीक आहे, फोटो काढून.
लाईव्ह घ्या. येत नाही
हम्म, येते ना. माझं घेतलं, तुमचं नाही घेतलं मशीनने.
माझं
ते बोट ॲडजस्टमेंटला वेळ ला झाला नाही.
नंतर उद्या.
एक minute. One one nine nine B S L one one nine nine.
आलं ना, या असं हाताला असं ताण पडल्यासारखं वाटतंय.
ओढल्यासारखं.
हो, आणि त्यानंतर असं थोडं
ठीक. बी पी लावा तिकडे.
कापूस.
पकडून ठेवा.
आणि ताई, रात्री ना अडीच वाजता आमच्या मॅडमांना
हम्म, हम्म.
दम साचल्यासारखं झालं होतं.
कोणाला?
आमच्या मिशन
हो.
कविता ताई, तुझ्या मम्मीला बोलव.
म्हणून तुम्हाला एकच विनंती करायची आहे,
हम्म, हम्म.
तर कदाचित शासन आमची दखल घेत नाही. डॉक्टर आणि ॲम्ब्युलन्स इथं चोवीस तास दिसत नाही. रात्री अडीच वाजता जर समजा स्व जर आपला स्वतःचा पती सर्वधर्मीय तरुण पिढीच्या भविष्यासाठी स्वतः अन्न औषध त्याग करतोय आणि पतीला कुठंतरी झटका येण्याची संभव पत्नीला, मी तरी
चालू केलं?
समाजाचा सगळ्या धर्म लोकां धर्मीय लोकांसाठी लढत असेल तर माझी पत्नी सुद्धा तिचा बरा वाईट होऊ नये ही तुमची जबाबदारी.
दा.
म्हणून इथं चोवीस तास डॉक्टर पाहिजे, कारण मी उपोषण सोडून जाऊ शकत नाही. मग ती पत्नीला कोण घेऊन जाईल दवाखान्यात? आमचा गाव ग्रामीण भागात. जर शासन याची का दखल घेत नसेल तर मी उद्यापासून तुम्हाला हे चेकअप पण करू देणार. काल आपल्या एका ताईला चक्कर आला, धुळ्याच्या ठिकाणी खाजगी हॉस्पिटलमध्ये मला घेऊन जावं लागलं.
एकशे चौतीस.
रात्री माझी स्वतःची
करा.
माझं पण आलं
धर्मपत्नी कविता, तिला असा प्रॉब्लेम आला, तिचा जीव दाबत होता, अतिशय गंभीर परिस्थिती झाली होती.
आलं ना? सेन्सिटिव्हिटी कमी आहे.
मी चांगला झाला राहिलो असतो तर दवाखान्यात घेऊन गेलो असतो.
त्याची काही आवश्यकता नाही, मी मॅन्युअली घेऊन टाकलं.
हो हो
मॅन्युअलीच घेऊन टाकलं ना. तुम्ही घेऊन बघा तुमचं तुमचं. पल्स रेट तर मॅन्युअलीच घेतला ना मी.
एक मोबाईल आपला मॅडम
आला?
बोला.
डॉक्टर. नाईन्टी सिक्स नाही.
कुठं करायचं?
हां, काढा.
मोबाईल. किती वेळ?
S P O two ninety six आहे, pulse rate hundred.
किती लागते?
Ninety two hundred normal.
मला इथं इथं कधी
बी एस एल पण नॉर्मल. हां. एक दिवसापासून खाल्लेलं नाही ना म्हणून.